राम राम मित्रांनो, मी amol KOLEKAR PATIL. mahavikas aghadiच्या सीट शेअरिंगचा फॉर्म्युला पूर्णपणे ठरलेला आहे आणि जवळपास न नाईंटी नाईन पर्सेंट आपण म्हणू शकतो, नव्याण्णव टक्के म्हणू शकतो की त्यांच्या जागा ही फायनल झालेल्या आहेत. राहुल गांधी हे मुंबईमध्ये आहेत आणि त्यातच हे यांचं एक अशी बातमी येणं की यांच्या जागा नाईंटी नाईन पर्सेंट झालेल्या आहेत. तर उद्धव ठाकरे गटाला बावीस जागा मिळण्याची दाट शक्यता आहे. दाट शक्यता म्हणजे शक्यता आहेच. आणि पंधरा जागा ह्या काँग्रेस लढवतील लढवेल आणि राहिलेल्या दहा जागा ह्या आपले sharad pawar लढवतील. पण आपण ह्या व्हिडिओमध्ये sharad pawar ज्या दहा जागा लढवणार आहेत ते दहा उमेदवार कोण असतील, एक संभाव्य यादी आहे, कोणाच्या अजून नावं फायनल झालेली नाहीत, पण ह्यांनी ऑलरेडी प्रचाराला सुरुवात केलेली आहे, म्हणून ह्या दहा जागांचं आपण ग गॅरंटी देऊ शकतो किंवा आपण बोलू शकतो या दहा जागांबद्दल. त्यात पहिली जागा त्यांच्या गावातलीच आहे, baramati मतदारसंघ. या मा baramati मतदारसंघातून ते श सुप्रियाताई सुळेंनाच नि तिकीट देणार हे जवळपास निश्चित झाले आणि तेच इतिहास आहे किंवा तोच गणित आहे, कारण supriya sule यांनी ऑलरेडी baramati मतदारसंघामध्ये प्रचार हा सुरू केलेला आहे. आता baramati मतदारसंघामध्ये अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार या देखील आहेत आणि ननंद भावजाईचं बरोबर भांडण म्हणा किंवा विरोध आपल्याला त्या baramati संघामध्ये बघायला भेटणार आहे. आणि baramati मतदारसंघ किंवा madha मतदारसंघ असेल, ह्या दोन असे मतदारसंघ आहेत जिकडे पूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं असेल, असे हे दोन मतदारसंघ आहेत. तर supriya sule किंवा सुनेत्रा पवार दोघांच्या नावांची चर्चा जरी असली तरी तुमचं जर तुम्ही बारामतीकर असाल तर तुम्ही मला लिहा कमेंटमध्ये की आम्ही बारामतीवरून आहोत आणि बारामतीचं ग्राउंड लेवलचं रिपोर्टिंग काय आहे किंवा ग्राउंड लेवलची स्थिती काय आहे मला तुम्ही कमेंट करून सांगा, supriya sule की सुनेत्रा पवार. मित्रांनो, दुसरा पक्ष आहे, आणखी एक बारामतीमधली घटना घडलेली आहे की विजय शिवतारे हे eknath shinde काल साहेबांना भेटले होते, eknath shinde साहेबांना, परंतु मनधरणी काय झालेली दिसत नाही. ते बाहेर आल्यानंतर देखील त्यांचं अजून ते अजित पवारांच्या विरोधातच बोलत आहेत आणि अजित पवारांच्या विरोधात बोलता बोलता त्यांनी अपक्षसुद्धा लढवणार असल्याचे त्यांनी जाहीर केलेले. जर असं झालं तर अजित पवारांच्या मतं जे विभाजन होणार होतं, सुप्रियाताईंना मिळणार होते, त्याचा फटका सुप्रियाताईंना बसू शकतो. दुसरी जागा आहे धैर्यशील मोहिते पाटील, madha. आता माढ्यामध्ये महादेव जानकर साहेबांना एकत्र यायचं म्हणून त्यांनी जागा सोडतो बोललेले बोलले होते, पण अजून काय ह्यांचं फायनल झालेलं नाही महादेव जानकर साहेबांचं आणि ह्यांचं. तर धैर्यशील मोहिते पाटील, मी ह्यांच्यावरती क्षमा असावी दोन मिनिटासाठी, धैर्यशील मोहिते पाटील यांच्यावरती आणि मा महादेव जानकर साहेबांवरती एक व्हिडिओ बनवला आहे मी, आपण जाऊन बघू शकता. त्यामध्ये धैर्यशील पाटलांचं नाव घेताना माझ्याकडनं चूक झालेली आहे, मी दिलीप मोहिते पाटील असं नावाचा उल्लेख केला होता, ते चुकून झालेलं, जाणून बुजून नव्हता. त्याबद्दल खूप सारे कमेंट आलेत, त्याबद्दल सर्वांना माफी असावी. पण ते धैर्यशील पाटील आहेत, मोहिते पाटील आहेत, ते दिलीप मोहिते पाटील नाहीत, धैर्यशील मोहिते पाटील. तर sharad pawar अतिशय इंटरेस्टेड आहेत या व्यक्तीसाठी की madha मतदारसंघातून ते निवडणूक लढवतील. जर महादेव जानकर जर इकडे आले नाहीत तर mahavikas aghadiमध्ये, आणि खरं सांगतो महादेव जानकर साहेबांना पण माझी विनंती आहे, जर तुम्हाला नसेल कुठल्या पक्षामध्ये जायचं ना, म्हणजे कुठल्या युतीमध्ये सामील नसेल व्हायचं, तर जर आपण स्वतंत्र जरी लढलात, म्हणजे आपण हां अपक्ष म्हणला तर तुमचे आता कार्यकर्ते काय करतात की त्यांना वाटते की अपक्ष म्हणजे त्यांच्याकडे पक्ष नाही, असं नाही. अपक्ष म्हणजे स्वतंत्र, कुठल्याही युतीमध्ये सामील न होता स्वतंत्र लढणे. ठीक आहे, महादेव जानकर साहेबांनी जर अगर लढली तर महादेव जानकर साहेबांची madha मतदारसंघ madha मतदार सीट ही येऊ शकते, कारण या madha मतदारसंघामध्ये महादेव जानकर साहेबांचं चांगलं नाव आहे. दुसरी गोष्ट आहे, तिसरी सीट आपण म्हणू शकतो की satara ची, जे आता विद्यमान खासदार आहेत shrinkvaspatil, त्यांच्याच घरामध्ये हे तिकीट जाईल. shrinkvaspatil काय आता उभा राहणार नाहीत, परंतु इथे udyanraje bhosle यांचं हे पण ॲक्टिव्ह आहेत आणि यांनाही खासदार बनायचं आहे. परंतु दोन भाजपच्या याद्या आलेल्या आहेत, त्या दोन्ही याद्यांमध्ये महाराजांचं नाव नाही, त्यांच्यामुळे महाराज अपक्ष निवडणूक लढवतात की काय ह्याची शक्यता आहे. पण महाराज शंभर टक्के निवडणूक लढवतील, पण sharad pawar गटाकडनं धैर्यशील आपले shrinkvaspatil यांच्या परिवारामध्ये कोणाला तरी हे तिकीट जाऊ शकतं. चौथी जागा आहे मित्रांनो अमोल कोल्हे. अमोल कोल्हेंचं आणि दादांचं तुम्हाला वैर आता बघायलाच मिळालं असेल अलीकडच्या काळामध्ये, की दादांनी त्यांना सांगितलं होतं की म्हणजे चॅलेंज दिले जवळपास अमोल कोल्हेंना, आणि शिवाजीराव आढळराव पाटील हे निवडून येतील असं ajit dada बोललेले आहेत. तर चौथी जागा ही अमोल कोल्हे जी पुन्हा जिंकून येतील का, कारण ऑलरेडी अमोल कोल्हे आता विद्यमान खासदार आहेत तिथले, तर तुम्ही मला कमेंट करून सांगा. आपापल्या मतदारसंघ ज्यांची नावं घेतोय त्यांच्या न मतदारसंघामध्ये जर आपण असाल तर तुम्ही तिथली ग्राउंड मला परिस्थिती नक्की सांगा की नक्की इथे कोणाचा विजय होऊ शकतो. पाचवी जागा खूप इंटरेस्टिंग आहे. पंकजा मुंडे ह्या बीडमधून उभा राहिलेले आहेत, तिकीट त्यांचं फायनल झालेलं आहे भारतीय जनता पार्टीकडून. पण पंकजाताईंना विरोध करण्यासाठी दोन मोठी लोकं, दोन म्हणजे धनगर समाजाचे बाळासाहेब दोलताडे हे देखील तिथून उभं राहिलेले आहेत, त्यांचं जवळजवळ फायनल झालेलं आहे. यशवंत सेनेचे ते राष्ट्रीय अध्यक्ष आहेत आणि माजी मंत्री आहेत बाळासाहेब दोलताडे, हे यांनी यशवंत सेनेच्या मा माध्यमातून ते उभा राहणार आहेत. आणि जर हे जर उभा राहिले तर इथे धनगर आणि वंजारी मताचं विभाजन शंभर टक्के होऊन याचा फटका पंकजाताईंनाही पडू शकतो आणि राष्ट्रवादीकडून जे नरेंद्र काळे आहेत यांच्या नावाची चर्चा होते यांनाही ह्याचा फटका पडू शकतो. आता ह्याच्यामध्ये तिघांपैकी नक्की सीट कोणाची लागेल ते तुम्ही मला सांगा. सहावी जागा मित्रांनो रावेरची, रवींद्र पाटील हे ajit dada यांच्या गटात आहेत, परंतु त्यांनी आज शरद पवार यांची भेट घेतल्यामुळे त्यांच्या नावाची तिथे रावेरमध्ये चर्चा होण्यास सुरुवात झालेली आहे. हर्षवर्धन देशमुख आणि समीर देशमुख हे वर्ध्यातून शरद पवार गटातून, या दोघांपैकी एक नाव फायनल होण्याची शक्यता आहे, कारण समीर देशमुख यांचा जो युवा वर्ग आहे, युवा वर्गाची खूप अपेक्षा आहे की समीर देशमुख उभे राहावेत. वर्ध्यातून आपले कोण भाऊ वगैरे बघत असतील व्हिडिओ तर तुम्ही नक्की सांगा की वर्ध्यामध्ये तुम्हाला समीर देशमुख पाहिजेत की हर्षवर्धन देशमुख पाहिजेत. आठवी जागा खूप इंटरेस्टिंग आहे, बाळ्यामामा नावाचं एक आहेत आपले, जे आधी त्यांनी आतापर्यंत जवळजवळ सहा वेळा पक्षांतर केलेलं, ते वेगवेगळ्या पक्षामध्ये जाऊन आता शेवटी ह्यांचं राष्ट्रवादीकडून ते उभा राहणार आहेत असं जवळपास निश्चित झाले. आणि त्यांचा विरोधक आहेत कपिल पाटील, ज्यांना भाजपने ऑलरेडी तिकीट दिलेले आणि भाजपचे ऑलरेडी ते खासदारी आहेत आणि केंद्रामध्ये मंत्री आहेत. नववी जागा मित्रांनो हरिश्चंद्र चव्हाण हे भाजपचे माजी खासदार आहेत. त्यांना दोन हजार एकोणीसच्या वेळेला देखील भाजपनी हे दिलेलं तिकीट दिलं नव्हतं आणि अचानक ऐन वेळेला भारती पवार यांना तिकीट दिलं होतं, त्या निवडून आल्या होत्या. परत तीच गोष्ट झाली, आत्ताही दोन हजार चोवीसच्या वेळेला भारती पवार यांना त्यांनी तिकीट दिलेले, त्यामुळं नाराज झालेले हरिश्चंद्र चव्हाण हे राष्ट्रवादीकडून तिकीट राष्ट्रवादीच्या तिकिटावरती निवडणूक लढवण्याची शक्यता आहे. दहावी जागा आता ज्येष्ठच अजित पवारांसोबत मी आहे किंवा नाही आहे किंवा नाही असं दुपारपर्यंत यांचं सगळं चाललं होतं, पण अचानक nilesh lanke साहेबांनी sharad pawar गटामध्ये प्रवेश केला. आज तुळजापूरमध्ये गेलेलो मी, त्यांचे बघत होते फोटो व्हिडिओ, तर तुळजापूरमध्ये जाऊन त्यांनी प्रचाराचा नारळ फोडलेला आहे. जवळपास निश्चित झालेलं आहे की त्यांचं सीट तिथं आहे. तर मित्रांनो ह्या सगळ्यांपैकी तुम्हाला काय वाटतं की नक्की कुठल्या मतदारसंघातनं कोण कोणाचा विजयी होईल? तर तुम्ही मला आता हे nilesh lanke साहेबांचा विरोधक कोण आहे माहिती आहे का? म्हणजे विरोधी पक्ष अपोजिशन सुजय विखे पाटील यांना भाजपने तिकीट दिलेले आणि ते फायनल झालेले आहे. तर या दोघांमध्ये चुरस होणार आहे. तर नक्की nilesh lanke साहेबांबद्दल एक मला गोष्ट सांगा, असं नको व्हायला की आमदारकी सोडून परत खासदारकीसाठी आले आणि ते आमदारकी गेली आणि खासदारकी गेली. तर ग्राउंड लेवलचा रिपोर्ट काय आहे आणि गा ग्राउंड लेवलची परिस्थिती काय मला तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईबर करा. आपल्या भावाचा चॅनल सबस्क्राईब नक्की करा. समाजासाठी नेहमी उभा राहणार चॅनल आहे. जय शिवराय, जय मल्हार.